खंडेराया तुला करीत नवस. जनाईनं खंडेरायाला साकडं घातलं. काय घातलं? खंडेराया तुला करीत नवस, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, खंडेराया तुला करीत नवस, खंडेराया तुला करीत नवस, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया,
खंडेराया तुला करीत नवस, खंडेराया तुला करीत नवस,
हो करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया,
करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया.
नवस केल्यावर मिळू दे आसरा. जनाईनं खंड्याला काय साकडं घातलं? नवस केल्यावर मिळू दे आसरा, मरू दे सासरा खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया. हो करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया. नवस केल्यावर येईल ग आसू. काय साकडं घातलं?
काय?
नवस केल्यावर येईल ग आसू, मरू दे ग सासू खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया. हो करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया.
खंडेराया तुला करीत नवस, खंडेराया तुला करीत नवस,
करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया.
करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया,
सासू मेल्यावर होईल आनंद.
वा वा.
काय म्हणलं जनाईनं खंड्याला?
हा.
सासू मेल्यावर होईल आनंद.
मग?
या ठिकाणी आमच्या माता बसलेल्या आहेत सासू सारख्या, त्यांच्या चेहऱ्यावर बघा कसं हसू फुललंय. जनाईनं खंड्याला साखर घातलेला आहे. सासू मेल्यावर होईल आनंद, मरू ते ननंद खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया.
खंडेराया तुला
हो करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस. ननंद मेल्यावर सुटेल ग धीर.
बरोबर आहे मामा.
काय साकडं घातलं?
हा.
ननंद मेल्यावर सुटेल ग धीर, मरू दे ग धीर खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया.
मग?
हो करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया, करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया.
करीते नवस खंडेराया तुला मी करीते नवस खंडेराया.
जनी म्हणे खंड्या अवघेच मरू दे.
मामा,
सांगा.
सासरा मारला, सून बी मारली,
बर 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 बर.
सासू मारली, दीर मारला, आणि आता सगळेच.
दीर मारलाय. हा हा हा. नाही, जनाने ते नाही सांगितलं.
हा. मग?
जनाने सांगितलं की आपल्या खऱ्या सासू सासऱ्याची सेवा करा, आई वडिलासारखी त्यांची सेवा करा.
हा. सेवा करायची ते बरोबर आहे,
ननंद असेल, दीर असेल, त्याला बहीण भावासारखी वागणूक द्या, असं जनाईने सांगितलंय.
बरोबर आहे.
आणि त्यांचा मुलगा आपल्याला गाडायचा आहे.
कुणाचा?
माणसाला माणसासारखं माणसानं जगवलं पाहिजे, हे जनाईने आपल्याला या भारुडामध्ये सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. मीपणा, अहमपणा,
मीपणा, अहमपणा ही जी भावना आहे आपल्यामध्ये, हिला आपल्याला काढून टाकायचं आहे.
बरोबर आहे,
खऱ्या सासू सासऱ्याला मारायचं.
बरोबर आहे, बरोबर. तेच म्हणतो कसं.
म्हणून काय म्हटलं, जनी मने खंड्या अवघेच मरू दे, एकटीच उरू दे खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया.
हा.
खंडेराया तुला करीत नवस, खंडेराया तुला करीत नवस, हो करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया,
करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला करीत नवस खंडेराया, करीत नवस खंडेराया तुला मी करीत नवस खंडेराया.